ख्रिस्तियानो रोनाल्डो हा फुटबॉलच्या दुनियेतला बादशाह. फुटबॉलच्या दुनियेत त्याने अनेक विश्वविक्रम आपल्या नावावर केले. पोर्तुगाल संघाकडून खेळणाऱ्या ख्रिस्तियानो रोनाल्डोच्या जीवनात अनेक त्याचे आदर्श घ्यावेत असे किस्से आहेत. हे किस्से आपण याआधी लय भारी व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, या लिंकवर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. पण फुटबॉलचं मैदान गाजवणाऱ्या क्रिस्तियानो रोनाल्डोनं सोशल मीडियावर सुद्धा अनेक विश्वविक्रम आपल्या नावावर केले. नुकतंच त्याने युट्यूबवर आपलं चॅनेल लॉन्च केलं आणि या चॅनेलच्या माध्यमातून त्यानं अनेक रेकॉर्ड मोडले. आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की क्रिस्तियानो रोनाल्डोनं कसं गाजवलं युट्यूब. पण त्याआधी अजूनही तुम्ही आपल्या लय भारी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. मित्रांनो, 21 ऑगस्टला क्रिस्तियानो रोनाल्डोनं सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ पोस्ट केला आणि या व्हिडिओमध्ये सांगितलं की बऱ्याच दिवसांची प्रतीक्षा संपली आहे. आपण भेटतो युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि खाली युट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, या लिंकला सबस्क्राईब करा. आणि त्या युट्यूब चॅनलचं नाव होतं UR Cristiano. Channel open झाल्याच्या नंतर केवळ 22 मिनिटांमध्ये त्यानं 100K अर्थातच 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आणि युट्यूबकडनं मिळणारं silver play button सुद्धा मिळवलं. यानंतर 10 लाख अर्थातच 1 मिलियनचा टप्पा क्रिस्तियानो रोनाल्डोनं केवळ 90 मिनिटांमध्ये पार केला. यानंतर फक्त आणि फक्त 5च तासामध्ये युट्यूबने गोल्डन प्ले बटन क्रिस्तियानो रोनाल्डोला घरपोच केलं. 10 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करण्यासाठी बऱ्याच मोठ्या सेलिब्रिटींना महिनोन महिने जातात, ते काम क्रिस्तियानो रोनाल्डोनं फक्त आणि फक्त 90 मिनिटात केलं. यावरूनच क्रिस्तियानो रोनाल्डोच्या लोकप्रियतेचा अंदाज तुम्हाला आला असेल. यानंतर तिसरं एक रेकॉर्ड क्रिस्तियानो रोनाल्डोनं पूर्ण केलं, ते म्हणजे 1 कोटी सबस्क्रायबरचं, अर्थातच 10 मिलियन सबस्क्रायबर. हा टप्पा त्यानं केवळ 12 तासांमध्ये पार केला आणि युट्यूबकडनं मिळणारं डायमंड प्ले बटन सुद्धा मिळवलं. मित्रांनो, क्रिस्तियानो रोनाल्डोनं मिळवलेले या लोकप्रियतेचं कारण म्हणजे तो फुटबॉलमधला किंग तर आहेच, पण रिअल लाईफमध्ये सुद्धा तो राजा माणूस आहे. कोणतंही व्यसन न करणारा क्रिस्तियानो रोनाल्डो अनेक सामाजिक कामात सुद्धा अग्रेसर असतो. यामुळेच तो प्रचंड मोठ्या प्रमाणावर चाहत्यांच्या गळ्यातला ताईत बनला आहे. इतकं सगळं करत असताना तो आधीपासूनच चाहत्यांशी कनेक्ट आहे. इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्याचे 536 मिलियन इतके फॉलोअर्स आहेत. इंस्टाग्रामवर सर्वाधिक चाहते असणारा, सर्वाधिक फॉलोअर्स असणाऱ्या यादीत तो पहिल्या स्थानावर आहे. आपल्या चाहत्यांशी कनेक्ट राहण्याच्या या सवयीमुळेच तो प्रचंड लोकप्रिय झाला आहे. मित्रांनो, क्रिस्तियानो रोनाल्डोचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.